तुम्ही झाडे तोडा, आम्ही झाडे लावू. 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 तुम्ही झाडे तोडा, आम्ही झाडे लावू.
साहेब जवळ जवळ.
मी जॉगर्स ग्रुपचा अध्यक्ष, गांधीनगर. आमचा ऐंशी एक लोकांचा वर लोकांचा ग्रुप आहे. आज आम्ही तपोवनामध्ये झाडं वाचवण्याकरता इथे उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, कुंभमेळ्याकरता इथले जवळपास अठराशे झाडे हे काढण्यात काढणार आहे कुंभमेळ्यामध्ये. पण आमचा हा इथं जाहीर आम्ही निषेध करतो त्या गोष्टीचा. तुम्ही मित्रांनो बघा, नाशिक हे थंड हवेचं ठिकाण होतं, पण आता चाळीस टेम्परेचरवरती जात नव्हतं, पण आता असं राज झालेलं आहे, आता बेचाळीस त्रेचाळीस जात आहे. तर हे झाडं जाऊ नये याकरता आम्ही जाहीर गांधीनगरचा पूर्ण ग्रुप आमचा हा जाहीर निषेध करत आहे आमच्या ग्रुपतर्फे.
कुंभमेळ्याला आमचा विरोध नाही, पण झाडं तोडायला आमचा विरोध आहे. झाडे जगवा आणि कुंभमेळाही तुमचा होऊ द्या, याला आमचा काही विरोध नाही.
आम्ही मी पृथ्वीराज तिवारी, जॉगर्स ग्रुपचा एक सदस्य आहे.
व्यवस्था करा त्याची.
आम्ही पूर्ण गांधीनगर परिसरातील लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इथे आलेलो आहोत. प्रत्येक वृद्धांना येणं शक्य नाही, पण आम्ही कमीत कमी चार लोकांचा, चार ग्रुपचं प्रतिनिधित्व करतो इथे. आम्ही आमच्या पंचक्रोशीतल्या लोकांचा हा सामूहिक आवाज उठवण्यासाठी इथे आलो आहे. वृक्षांचा कत्तल करताय आज तुम्ही. आज मृदू संधारण दिवस आहे. आपण जमीन वाचू शकत नाही, आपण झाडं तोडतोय. झाडं जर तोडली तर पर्यावरण कसं वाचेल, जमीन कशी वाचेल, सगळं रान उजाड होईल, शेती उजाड होईल, जीवन उजाड होईल, ऑक्सिजन मिळणार नाही. आणि हा राजकीय हेतू, राजकीय डाव बाजूला ठेवा. नाशिकमध्ये भरपूर जागा आहे, तो करा कुंभमेळा, आरा आरामात करा, पण वृक्षांची एक एक कत्तल तोडली तर एक एक नागरिक एक एक वृक्षाला मिठ्या मारतील. अजिबात नाशिकमध्ये वृक्षतोड होऊ होऊ देणार नाही.